जर एखाद्या व्यक्तीने खोटा गुन्हा दाखल केलेला असेल, खोटी तक्रार दाखल केलेली असेल, तर असा खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कोणती कायदेशीर कारवाई होऊ शकते का? आपल्या भारतीय कायद्यामध्ये अशा प्रकारची कोणती तरतूद देण्यात आलेली आहे का? याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. फेसबुकवरती अशा प्रकारच्या अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करू शकता. Let's start the video. जर एखाद्या व्यक्तीने कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला खोटी माहिती देऊन त्या शासकीय अधिकाऱ्याला त्याच्या अधिकाराचा गैरवापर करण्यास जर भाग पाडलेला असेल किंवा एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला खोटी माहिती देऊन जर गुन्हा दाखल केलेला असेल किंवा एखाद्या व्यक्तीवरती कोणत्याही प्रकारची खोटी तक्रार दाखल केलेली असेल आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यामुळे किंवा अशा प्रकारची खोटी माहिती दिल्यामुळे जर एखाद्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला असेल तर त्या व्यक्तीवरती भारतीय न्यायसंहिता सेक्शन 217 अन्वये गुन्हा दाखल होऊ शकतो आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या व्यक्तीला 1 वर्षापर्यंतचा कारावास किंवा 10,000 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड किंवा या दोन्हीची म्हणजे कारावास आणि द्रव्यदंड या दोन्हीचीही शिक्षा होऊ शकते. म्हणजेच जर हे सेक्शन आहे ते जर आपण उदाहरणासह समजून घ्यायचं म्हणलं तर जर एखाद्या पोलीस ऑफिसरला जर एखाद्या व्यक्तीने असं सांगितलं की शेजारच्या गावामध्ये त्याची लुटमारीची घटना घडलेली आहे, त्याचं जे चोरीची घटना घडलेली आहे आणि ह्या अशा प्रकारच्या खोट्या माहितीमुळे किंवा खोट्या तक्रारीमुळे जर पोलीस ऑफिसरने त्या ठिकाणी जाऊन इन्व्हेस्टिगेशन केलेलं असेल, एन्क्वायरी केलेली असेल आणि तेथील लोकांना ह्या खोट्या गुन्ह्यामुळे जर त्रास झालेला असेल तर अशा प्रकारची खोटी माहिती देणाऱ्या, खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या व्यक्तीवरती भारतीय न्यायसंहिता सेक्शन 217 अन्वये गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या म्हणजे खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध, खोटी तक्रार देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध, खोटी माहिती देऊन कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यास भाग पाडणाऱ्या व्यक्तीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 217 अन्वये गुन्हा दाखल होऊ शकतो. याच्यामध्ये 1 वर्षापर्यंतचा कारावास किंवा 10,000 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड किंवा या दोन्हीची म्हणजेच कारावास आणि द्रव्यदंड या दोन्हीचीही शिक्षा होऊ शकते. अशाच प्रकारचे कायदेविषयक व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.